नमस्कार मंडळी, Aai's Maharashtrian रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत बेसनाचे शेव दिवाळीसाठी स्पेशल कसे बनवतात ते. चला चला तर आता आपण पाहूयात. शेव बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे दोन वाटे बेसन घेतले. हे बेसन आपण गाळून घेऊयात. त्यानंतर तिखट, जिरं, जिरे बारीक करून घ्यायचं आहे जेणेकरून साच्यात अडकणार नाही. मीठ टाकल्यावर सगळे छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गरम केलेलं तेल टाकायचं आहे आणि नंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यात थोडं थोडं पाणी टाकत हे सगळं मिक्स करून घेऊयात. चला तर इथे आपला बेसनाचा डो तयार झालेला आहे. डो हा जास्त पतलासुद्धा नाही करायचा आहे, साधारणपणे आपल्याला हा ठेवायचा आहे. चला तर आपण इथे शेव काढून घेऊया. शेव काढण्यासाठी इथे साचा मी बारीक वापरलेला आहे. तुम्हाला जाडा हवा असेल तर तुम्ही जाडासुद्धा वापरू शकता. चला तर इथे आपण याचा गोळा बनवून घेऊयात. थोडंसं तेलसुद्धा आपण याला लावायचं आहे. त्यानंतर हा गोळा आपण साच्यात टाकून घेऊयात. चला तर इथे आता आपण शेव तळून घेऊया. शेव तळण्यासाठी इथे आपण एका कढईत तेल टाकून घ्यायचं आहे. तेल हे छान असं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर साच्याने शेव तळून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता याला किती छान प्रकारे अशा कळ्या आलेल्या आहेत. चला तर ही शेव आपण मंद आचेवर तळून घेऊयात. चला तर इथे आपली शेव तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी शेव झालेली आहे. चला तर मग इथे आपली दिवाळीसाठी शेव तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.